ज्या व्यक्तीने ठरवलं आहे की मला खूप काही करायचं आहे, मला ह्या जगामध्ये खूप काही गोष्टी उखाडायच्या आहेत किंवा मला खूप जास्त गोष्टी अशा करायच्या आहेत की जगावेगळ्या आहेत, ज्या की पॉसिबल नाही आहेत ह्या गोष्टी किंवा खूप जास्त हार्ड आहेत, त्या गोष्टीसाठी, त्या व्यक्तीसाठी ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे. त्या गोष्टीचं कसं होतं आहे, तो ठरवतो ती गोष्ट कन्सिस्टंटली करायचं ठरवतो आहे, सगळं करायचं बघतो आहे, पण त्याच्याच्याने होत नाही आहे ती गोष्ट. होत नाही म्हणजे काय होतं आहे, नेमकं काय करता येते? हां, तुम्ही जी गोष्ट ठरवली त्या गोष्टीसाठी तुम्ही प्लॅनिंग केलेत का? प्लॅनिंग केली असेल तर तुम्ही प्लॅनिंगवरती कन्सिस्टंटली काम करताय का? नाही करताय. मग ह्याच्यामध्ये कोण आडवं येते, कोण आडवं येते ह्याचा विचार केला तर समजून जाईल तुमचं मन. तुमचं मन जे आहे ते आडवं येते. मग या मनासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर अशा गोष्टी ज्यांनी ठरवल्या त्या गोष्टीसाठी खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. त्यांनी ना स्वतःचं स्वतःची जी काय म्हणतात जी आपली शक्ती, आत्मशक्ती, आत्मशक्तीला आहे ना ओळखण्यासाठी स्वतःला एका ठिकाणी एकांतामध्ये राहिलं पाहिजे. एकांतामध्ये राहिल्यानंतर त्या व्यक्तीला समजणार की यार, एकांतात राहिल्यानंतर बऱ्याच गोष्टी समजणार. आतमध्ये तो स्वतःच्या आतमध्ये डोकून बघणार की हा माझ्यामध्ये कॅपेबिलिटी आहे. तो कॉन्फिडन्स येणार त्याला त्या टायमिंगला आणि कॉन्फिडन्स आल्यानंतर तो ती गोष्ट करायला घेणार. पण परत एकदा गोष्ट हीच होणार, मनमध्ये येणार. मन आलं मध्ये की मन काय बोलणार की नाही हे करू आपण, ते करू. मन काय करणार, ही गोष्ट सांगणार, तुमचं मन भटकव मन भटकवणार तुम्हाला, ही गोष्ट बघा, ती गोष्ट बघा, अशा गोष्टीकडं का जावा, पिक्चरला जावा, इकडे जावा, म्हणजे अशा गोष्टी डोक्यात येणार तुमच्या. कंट्रोल करायचं स्वतःला, दमादमाने कंट्रोल करायचं आणि आपण जे काम ठरवलेलं आहे त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं. प्रत्येक वेळेस मनाला म्हणायचं उद्या करतो, आज नाही उद्या करतो, उद्या नक्की करतो, आज नाही करत. आणि परत दुसऱ्या दिवशी उद्या त्यालाच म्हण तेच म्हणायचं की आज नाही करत, उद्या करतो, उद्या नक्की करतो. जर असं करत करत जर गेलो आपण तर टाईम पिरियड पण जाणार. टाईम पिरियड गेल्यानंतर की आपण जे काम करतोय त्या कामावरती कन्सिस्टंटली कॉन्सन्ट्रेट राहणार आणि कॉन्सन्ट्रेशन राहिल्यानंतर जसं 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 त्याच्यामध्ये काम करणार आपण तसं तसं आपल्या कामामध्ये इम्प्रूव्हमेंट येणार आणि जी गोष्ट तुम्ही ठरवलेली त्या गोष्टीवरती एकदम फोकस राहणार तुम्ही. आणि शेवटी काय होणार, ते मन जे बोलत होतं ना, अरे चल जाऊ इकडं, चल जाऊ तिकडं, चल हे बघू, चल ते बघू, अशा गोष्टी बघू, फोनमध्ये स्क्रॉल करत राहू, ह्या गोष्टी राहणारच नाही. कारण की तुम्ही त्या गोष्टीमध्ये डिसिप्लिन राहिलेले आहात आणि डिसिप्लिन राहिल्यामुळं तुमचं ते मन असं मनाने असं विचार केला की यार हे रोजच म्हणतोय उद्या करू, उद्या करू, आज का नाही करत आहे हा. तर ते मन पण म्हणणार की यार तुम्हाला ते म्हणजे तुम्ही त्या मनाला एवढं कंट्रोलमध्ये ठेवणार स्वतःहून की नाही म्हणजे नाही का तुमच्या मनानेच काय होणार ते, म्हणजे जे मन आहे ना, मन असं नाही का तुमच्या हातामध्ये असं दाबून धरले, तुम्हाला जेव्हा सोडायचं तेव्हा तुम्ही सोडणार त्याला, जेव्हा दाबून धरायचं तेव्हा धरणार. म्हणून ते हे साधू संत जे लोकं आहेत ही खूप जास्त मनाला कंट्रोल करतात. मनाला कंट्रोल करण्यासाठी ती कंटिन्युअसली आपल्या घरामध्ये आपल्या एकांत ठिकाणीमध्ये राहतात, कोणाबरोबर जास्त बोलत नाही, काय नाही. तुम्ही त्या निगेटिव्ह गोष्टींना घेऊ नका, जसे की ती गांजा वाढतात वगैरे असल्या तसल्या गोष्टी, त्या गोष्टींना नका घेऊ तुम्ही. पण ते एकांतात राहतात, एकांतात राहून तप वगैरे करतात, खूप जास्त मेडिटेट करतात. त्याच्यानंतर जेव्हा पण माणूस एकांतात राहतो त्या टायमिंगला माणूस स्वतःला आहे ना स्वतःला समजून घेतो, स्वतःच्या आतमधल्या पॉवर्स समजून घेतो आणि त्याच्यानंतर त्याला समजतं की अरे हा आहे, माझ्यामध्ये ती कॅपेबिलिटी आहे, मी ते करू शकतो. करून बघा. मी पण ह्या गोष्टी बऱ्याच दिवसापासून ट्राय करतो आहे, तर कन्सिस्टंटली काम करतो आहे. कन्सिस्टंटली देता येत नाही काम, पण मी करतो आहे. मी खूप साऱ्या गोष्टी करतो आहे. तुम्ही बघितलं असेल की मी जॉबला जातो आहे, ऑफिस ऑफिसला जातो आहे. ऑफिसवरून आल्यानंतर वेळ भेटला की मी व्हिडिओज वगैरे बनवतो आहे. त्याच्यानंतर रिक्षा घेतलेली, मी रिक्षावरती पण काम करतो आहे, फॅमिलीकडे पण लक्ष देतो आहे आणि बऱ्याच गोष्टी चिडचिड होतात, त्या चिडचिड कमी करायचा प्रयत्न करतो स्वतःहून. बऱ्याच गोष्टी करतो आहे. आणि प्रत्येकाच्या लाईफमध्ये आत्ताची जी लाईफस्टाईल आहे आपली, ह्या लाईफस्टाईलमध्ये प्रत्येकाला खूप काही प्रॉब्लेम्स फेस करावं लागतात. मग ह्या प्रॉब्लेम्सला घेऊन ओरडत रडत बसण्यापेक्षा आपण ह्या गोष्टीवरती काहीतरी स्टेप घेणं खूप गरजेचं आहे. तर मला एकच गोष्ट म्हणायची आहे की आत्ता सध्या बघा, आत्ता सध्यासुद्धा मी आहे ना ऑफिसला जाणार आहे, तर माझ्याकडे वेळ भेटला, माझ्याकडे एक तास होता, त्याच्यातला मी अर्धा तास जेवण वगैरे केलं, ह्या त्या गोष्टी केल्या, उरकलं. त्याच्यानंतर अर्धा तास वेळ भेटला, अर्ध्या तासात मी ही व्हिडिओज वगैरे बनवली. तर आपला हा टाईम आहे जो खूप जास्त इम्पॉर्टंट टाईम आहे. हा टाईम कधीच कुठं असा फालतू गोष्टीसाठी यूज करायचा नाही. मोस्ट ऑफ the thing जे यूथ आहे, आत्ताची जी यंग जनरेशन आहे, यंग जनरेशनसाठी तर आहे ना खूप जास्त डिस्ट्रॅक्शन आहे. डिस्ट्रॅक्शन काय, ज्या मोबाईलमध्ये मी रेकॉर्ड करतो आहे तो मोबाईल खूप मोठा डिस्ट्रॅक्शन आहे हा. आणि कंटिन्युअसली एकदा स्क्रॉल करायला लागले की कंटिन्यू तो स्क्रॉल करत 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 बसतो आणि शेवटी समजतं की यार आपल्या ब्रेनचं डोपामिन वाढवतो, मोटिवेशनल व्हिडिओज वगैरे बघतो, पण काही नाही. ॲक्शन जेव्हा तुम्ही घेणार त्या टायमिंगला तुमचं खरं काम होणार. आणि अजिबात विचार करायचा नाही की यार माझं काम होईल की नाही होईल, जमन का नाही जमन, करण का. यार सुरुवात तर करा. एकदा सुरुवात केली की सगळं होते, ॲटोमॅटिकली रस्ते सापडत बस भेटतात. तर ध्यानात ठेवा, लक्ष द्या स्वतःकडं, एकांतात राहा आणि फोकस करा आणि कामावरती लक्ष द्या आणि दमादमाने इम्प्रूव्ह करत राहा. पुन्हा भेटू, बाय बाय.